तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की खोजेवाडी शहरात भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की केटीला किती मोठा पूर आलेला आहे. तुम्ही बघू शकता, कॅमेरामॅन तुम्ही पुरा नजारा दाखवा जेणेकरून लोकांना कळेल की किती प्रमाणात पाणी वाढलेलं आहे. तर आपण इथं आंबे आंबेळवळ शहरामध्ये आहे, वडगाव आंबेळवळ, आणि ही नदी आपल्याच खोजेवाडी शहरातून इकडे येत असते. आणि तुम्ही बघू शकता, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की नदीला किती प्रमाणात मोठा पूर आलेला आहे. नदीचं पाण्याची पातळी वाढत आहे आणि तुम्ही बघू शकता की नदीमध्ये हे लाकडं सुद्धा वाहून आलेलं आहे पाण्याच्या प्रवाहामध्ये. इतकं मोठं असं नदीनं विकराळ रूप धारण केलेलं आहे. आणि हे जे पाणी येत आहे तीन चार नद्याचं मिळून इथं संगम असल्यामुळे इथं पाणी आलेलं आहे. आणि केटीचा जो बंधारा आहे मित्रांनो, पाण्याच्यामुळे तो बी सुद्धा असा तुटून गेलेला आहे खालून, जिथं पाणी स्टोअर होत आहे तिथून. तर अशा प्रकारे काही काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कडाकडेला पाणी साचलेलं आहे, तुंबलेलं आहे आणि पाण्यामुळे नुकसान पण भरपूर होत आहे. काही काही गावामध्ये पाणी साचलेलं आहे, वावराचं पाणी, तर आपण ते पण व्हिडिओ दाखवू. परंतु असं बऱ्याच काही पावसानं जास्त पाऊस झाल्यामुळे असं नुकसान होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जनावरांची काळजी घ्या जेणेकरून तुमचे जनावर पाण्यामध्ये समजा जास्त ज- जाणार नाही किंवा वाहणार नाही. नदीच्या कडेला कधी जनावर बांधू नका पानगळ्याचा टाइम असल्यामुळे. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. की आम्ही इकडे जरा काही काम असतो गंगापूरला गेलेलो होतो, तर आपण तिथे गेलेलो होतो, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की की किती मोठ्या प्रमाणात नदीला पूर आलेला आहे. आणि काय ते पाणी बघू शकता किती मोठ्या प्रमाणात आहे. आणि ते माणसं तिथून तिकून एक रोड दोन तीन दिवसापासून पाऊस सांगितलेला होता आणि संध्याकाळपासून संततधार सुरू झाल्याच्या नंतर पाऊसला मध्ये दुपारा खूप चांगल्या प्रकारे पाऊस आला, त्याच्यामुळे आता नदीला खूप पाणी वाढलेलं आहे. आणि आशा करतो की.